शरीरामध्ये जर वातदोष वाढलेला आहे तर नक्की आपला आहार कसा असावा? पहिली गोष्ट म्हणजे लक्षात घ्यायची आहे की आपल्या आहारामध्ये जे रस आहेत, षड्रसात्मक आहार असतो, त्यापैकी मधुर, अम्ल, लवण ह्याचं सेवन आपण करायचं आहे आणि कटु, तिक्त, कषाय रसात्मक जो आहे आहार त्याचं आपण सेवन जास्त करायचं नाही आहे. त्यानंतर आपण काय करायचं आहे तर शरीरामध्ये स्निग्धता येईल असे पदार्थ खाणं गरजेचं असतात. म्हणजे तेल आहे, तूप आहे, याचं सेवन जे आहे ते आपल्या आहारात असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ड्रायफ्रूट सुद्धा आपल्या आहारात असणं गरजेचं आहे. जसं सुकामेव्यामध्ये बदाम आहेत, ते पाण्यात भिजून त्याचं सेवन आपण करू शकतो. खजूर खाणंही तितकंच महत्वाचं आहे. त्याबरोबरच गरम पाणी पिणं सुद्धा महत्वाचं आहे, कारण वाताचा जो शीत गुणधर्म आहे तो कमी करण्यासाठी आपल्याला गरम पाणी पिणं हे खूप महत्वाचं ठरत असतं. त्याचबरोबर आपण आहारामध्ये आपण जेव्हा जेवणार आहोत त्याच्या आधी पाच ते दहा मिनिटं छोटासा आल्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि त्यावर थोडंसं मीठ घालून त्याचं सेवन करायचं आहे. ह्यामुळे आपल्या शरीरातलं जर अग्निमांद्य झालं असेल तर ते दूर होऊन योग्य प्रकारे भूक लागून योग्य प्रमाणे पचन सुद्धा घडणार आहे आणि ह्यासाठीच हे आल्याचा छोटा तुकडा तुम्ही जेवणाच्या आधी त्याचं सेवन करू शकता. त्याचप्रमाणे आपण आहारामध्ये एरंड तेलाचा सुद्धा आपण उपयोग करून घेऊ शकतो, कारण जर सतत कॉन्स्टिपेशन होत असेल, पोट साफ नीट होत नसेल तर त्यासाठी पाच एम एल एरंड तेल आपण घेऊ शकतो किंवा पोळ्या बनवताना त्याच्यामध्ये सुद्धा आपण एरंड तेलाचा वापर करू शकतो. असा हा आहार असणं गरजेचं आहे. आपण अवॉइड काय करायचं तर वांग, गवार, पावटा, इडली, डोसा, फर्मेंटेड फूड ह्याचं सेवन आपण पूर्णतः अवॉइड करायचं आहे. जरूर हे ट्राय करा आणि आम्हाला अभिप्राय कळवा.